नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
वाठार इथल्या प्रणाली रमेश पाटील हिची केंद्रीय सशस्त्र पोलीस दलामध्ये असिस्टंट कमांडंट या पदावर निवड झाली आहे. यू पी एस सीने घेतलेल्या परीक्षेत प्रणाली ही मुलींच्यामध्ये राज्यात एकमेव निवड झालेली विद्यार्थिनी आहे. या निवडीमुळे तिचे परिसरातून कौतुक होत आहे. या यशामध्ये आध्यात्मिक गुरु नरेंद्रजी महाराज, आई वडील, भाऊ बहीण, नातेवाईक, शिक्षक, मित्रमैत्रिणींचे योगदान मोलाचे ठरले आहे. मुलींनी जिद्दीने आपले शिक्षण पूर्ण करून प्रशासकीय सेवेमध्ये यावे असे आवाहन करत पालकांनीही मुलींना दुय्यम दर्जा न देता तिला मुलाप्रमाणे संगोपन करून चांगलं शिक्षण द्यावं आणि मोठं अधिकारी करावं असे आवाहन प्रणाली पाटील हिने केले. याबाबत अधिक माहिती अशी की हातकणंगले तालुक्यातील वाठार इथल्या प्रणाली रमेश पाटील हिने प्रतिकूल परिस्थितीवर मात करत प्रयत्नांची पराकाष्ठा करून यशाला गवसणी घातली. सर्वसामान्य कुटुंबात वाढलेल्या प्रणालीची आर्थिक परिस्थिती बेताचीच आहे. वडील रमेश हे गावोगावी फिरून संसारोपयोगी साहित्य विकतात, तर आई घरकाम करते. प्रणालीचे प्राथमिक शिक्षण वाठार इथल्या कन्या विद्यामंदिरमध्ये झाले, तर माध्यमिक शिक्षण किनी हायस्कूलमध्ये झाले. तिने प्राथमिक व माध्यमिक शिक्षण घेत असताना आईवडिलांच्या बरोबर शेतात काम त्यांना मदत केली. त्यामुळे परिस्थिती बेताची असली तरी परिस्थितीवर मात करण्यासाठी कुटुंबाच्या बरोबर काम करण्याची तयारी तिने मनाशी ठरवली होती. बारावीपर्यंतचे शिक्षण कोल्हापुरातील स्वामी विवेकानंद महाविद्यालयामध्ये झाले. आईवडिलांनी लहानपणापासूनच प्रणालीला तू मुलगी नसून मुलगाच आहेस आणि तुला काहीतरी वेगळं करायचं आहे हे मनामध्ये भरवलं होतं. त्यामुळे प्रणालीनेही आई वडिलांच्या बरोबर काबाड कष्ट करत मोठं अधिकारी होण्याचं स्वप्न बघितलं होतं. तिने स्पर्धा परीक्षेत उतरण्याचा निर्णय घेतला आणि त्यासाठी त्यांनी पुणे इथं पुढच्या शिक्षणासाठी महाविद्यालयात प्रवेश घेतला. ध्येय, चिकाटी, इच्छाशक्ती याच्या जोरावर तिने यू पी एस सी परीक्षा दिली आणि दुसऱ्या प्रयत्नात तिने मुलींच्या मध्ये महाराष्ट्रात एकमेव येण्याचे भाग्य मिळवले. केंद्रीय सशस्त्र पोलीस दलामध्ये क्लास वन अधिकारी म्हणून तिची निवड झाली. तिने ज्या कन्याशाळेमध्ये प्राथमिक शिक्षणाचे धडे गिरवले त्याच शाळेमध्ये तिचा भव्य सन्मान करण्यात आला. यावेळी अनेक शिक्षक, माता, पालकांनी तिला भरभरून शुभेच्छा दिल्या.
तर बोलायची सवय नाही. फक्त आता मुलगी माझी एवढ्या मोठ्या पदाला गेल्यामुळे मी धाडस करत आहे. मला माझ्या भगिनींना एकच सांगायचं आहे की मुली कधी सा कमी समजू नका. आमचं मिस्टर मला नेहमी म्हणायचे की आपली मुलगा आहे. जवळजवळ दोन वर्षाची असल्यापासून आम्ही तिला अंगणवाडीचा फ्रॉक घेतला नाही, शर्ट आणि चड्डी घेतली. म्हणजे तिला मुलग्यासारखा त्यांच्या वडिलांनी वाढवलं. आणि तेच माझ्या मनावर पण बिंबलं की आपलं मिस्टर म्हणतात की मुल मुलगा आहे, आपण मुलीची वागणूक का द्यायची? तर महिलांचं असं होतंय, मुलगी तिसरीला गेली की भांडी घास, धुणं धु, मी बाहेरनं जाऊन येतो ते जेवण कर, हे करण्यापेक्षा दुसरी गोष्ट, नेलपेंट, मेहंदी ह्याच्यात रस ठेवण्यापेक्षा त्यांना अभ्यासाची गोडी आपल्या आईनं लावायला पाहिजे. नेलपेंट, गजरा, मेहंदी ह्यांचं सावलीसुद्धा मुलींच्यावर पडून द्यायची नाही. आज एवढ्या माझ्या मुली मोठ्या झाल्या, दोन्ही मुली, अजून तिने नेलपेंट कधीही वापरलेलं नाही. आमच्या घरात येऊन बघितलं असं तर त्यांच्या सॅकमध्ये कुठल्याही कोपऱ्यात नेलपेंट, मेहंदी, गजरा हे कधी मिळणार नाही. म्हणजे पहिल्यापासून आपण कशाची आवड लावल मुलीसनी ती त्यांच्यात जागरूक होती. आणि ती कधी लावायची तर पहिलीपासून लावायची. आणि मराठी शाळेचे आम्हाला खूप खूप सहकार्य झालेले आहे. त्यामुळं तुम्ही मराठी शाळेत मुली शिकाय नको असा विचार काढून टाका. नमस्कार.
मला सगळ्यांना सांगितलंच की जास्त आपण आम्हाला दोघांना पण जास्त बोलण्याची सवय नाही. मिसेस आमची सहावी पास आहे, मी दहावी नापास आहे, त्याच्यामुळे आम्हाला यातलं काही जास्त नाही आहे. फक्त आम्ही एवढं ध्येय ठेवलं होतं किंवा मुलगी आहे म्हणून तिला आपण हे, हे, हे करायचं नाही आपण. तर तो मुलगा आणि मुलगी यात फरक आहे. देवाने फक्त लिंग बदल केलेला आहे, बरोबर आहे, पण आपल्याला मुलगी हा मुलगा दोन्ही पाहिजेच आहे. म्हणून काय असं म्हणायचं नाही आपण की बाबा ती मुलगी काही करू शकत नाही. आज एक मोठी गोष्ट नाही, म्हणजे हा मोठी गोष्टच आहे, पण मला नाही वाटत की बाबा माझी मुलगी माझ्यापाशी आहे, माझ्यापाशीच आहे ती. एक विचार करण्याची गोष्ट आहे. आज महाराष्ट्रामधून एकमेव मुलगी आहे आपली, ए सी पी झाली एकच मुलगी आहे महाराष्ट्रातून. ऑल इंडिया रँक दोनशे पंचवीस रँक आहे तिचा. हे कशामुळे झालं? फक्त माझ्या गुरूंची कृपा होती. आज इथं माता भगिनी आपल्या आहेत, सगळ्यांना सांगतो एक देवाची कृपा आपल्या पाहिजेच, पण त्याच्यासोबत मुलगीची पात्रता बघा तुम्ही. मुलगीची पात्रता आहे ना, शंभर टक्के तिचा विश्वास ठेवा, तिला समजून सांगा चार गोष्टी. महिलांना आताच तर बोलले, महिलाच महिला शत्रू असते, तर ते डोक्यात तुम्ही फॅड काढा. लोकांची जुनी पद्धत गेली ती आता चूल आणि मूल हे सोडून द्या जरा, असं माझं सांगणं आहे की तिला तुम्ही शिकवा, मोठी करा, स्वतःच्या पायावर उभं राहा, तरच महिला सक्षमीकरण होणार आहे. महिलांना सक्षमीकरण करण्याचं कारण सुरुवात आपल्या आपल्या बाळापासून करा तुम्ही. काही लोक म्हणजे ते करू शकते, आपली पात्रता नाही. सांगितलं माझ्या मुलगीने सांगितलं, मिसेसने सांगितलं, पात्रता प्रत्येकाच्या मध्ये असते आपली आपली पात्रता आपली. माझा संघर्ष जर आपण विचार करायला गेला तर मी आता सांगण्याची प्लेट होणार आहे ते, पण मी नाही सांगणार एवढा संघर्ष मी केलेला आहे. हे सगळे गुरुंनी मला ताकद दिली म्हणून आम्ही करू शकलो. मुलगीची पात्रता आहे म्हणून मी करू शकलो, ह्याच्यापेक्षा मी काय वेगळं सांगू शकत नाही.
तेच माझ्या बाबतीत झालं. पहिल्या अटेम्प्टमध्ये मी सक्सेस नाही झालो. अभ्यास केला होता पण लेखी परीक्षेत नापास झालो आणि मला वाटतं ते बरंच झालं. त्याशिवाय यशाची गोडी कळत नाही. फक्त सायन्स हेच बेस्ट आहे असं पण समजू नका की फक्त इंजिनिअरिंग बेस्ट आहे किंवा फक्त मेडिकल बेस्ट आहे. तुमच्या मुलीमध्ये, तुमच्या मुलामध्ये जो काही त्याला आवड आहे त्यात तुम्ही घाला. जे विषय त्याला आवडतात त्या विषयामध्ये जी फील्ड आहे त्या फील्डमध्ये घाला. आज मी यू पी एस सी झाले म्हणून असं गरजेचं नाही की तुम्ही सगळ्या मुलींना यू पी एस सीच करायला हवा, पण जे काही करतील त्यात बेस्ट करायला सांगा, एवढंच सांगणार. आज जर मी स्पर्धा परीक्षा करायचा निर्णय घेतला तर मी ठरवलं सगळ्यात अवघड सगळ्यात मोठी परीक्षा कुठली तर यू पी एस सी, मी ती करणार. आणि यामध्ये माझ्या आईवडिलांचा, माझ्या आध्यात्मिक गुरूंचा मोठा सपोर्ट होता. काय होतं, ग्रामीण लेवलला एक फायदा असतो, आपले पालक साधे भोळे असतात, फक्त मुलांनी अभ्यास करा एवढी नाममात्र इच्छा असते आणि ते मुलं म्हणेल ते ऐकतात. त्यामुळं मला फायदा हा झाला की माझे आई वडील मला जे करायचं ते करू देत होते. तर हा फायदा मला ग्रामीण भागात असल्यामुळे झाला आणि मी ते निर्णय त्या त्यावेळी घेत गेले. बारावी सायन्स मी विवेकानंद कॉलेजमध्ये केलं. त्याच्यानंतर मला समजलं की जे विषय मला उपयोगाचे आहेत बी एमध्ये ते विषय मी ठरवून बी एसाठी मी शिफ्ट झाले आणि पुण्याला तेव्हाच रवाना झाले. पण त्यावेळी सुद्धा खूप समाजाला तोंड द्यावं लागलं, कारण एक मुलगी म्हणून समाजाचं असं असतं की बारावी झालं की तिचं लग्नाचं बघायला चालू करायचं. जास्त लग्नाबद्दल विचारतात, जास्त महिलाच महिला आईला विचारतात. त्यावेळी ते जे आईला संघर्ष करायला लागतो, मी म्हणेल सगळ्या माता भगिनींनी माझ्या आईकडून आदर्श घ्यावा की तुम्ही कुठल्याही तुमच्या मुलीबद्दल विचार, जर मुलीची करण्याची तयारी असेल तर तिला अजिबात तुम्ही अडवू नका किंवा लग्नाच्या प्रेशरमध्ये टाकू नका, तिला करू द्या. कारण आज ती जर स्वतःच्या पायावर उभी राहिली तर तिची नातवंड सुद्धा करतील. आणि वडिलांचा रोल असा असतो की ज्यावेळी तुम्ही सगळेच खचता त्यावेळी अख्ख्या घराला आधार देण्याचं काम वडील करतात, कारण ते कुटुंबाचा आधार असतात, कणा असतात. त्यामुळे आई आणि वडील या दोघांचा रोल खूप महत्त्वाचा आहे. ते जर स्ट्रॉंग असतील तर तुमच्या मुलीकडे तुमच्या मुलीला अडवण्याची क्षमता कोणाच्यातच नसते. बी ए करत असताना मी युपीएससीचा अभ्यास केला. युपीएससी बरोबरच मी कॉलेज पण रेग्युलर करत होते. पण मी एक लक्षात ठेवलं होतं की मी पुण्यात कशासाठी आलेले आहे. मला माझ्या गुरुजींनी सांगितलं होतं, गुरुनी सांगितलं होतं जा पुण्यात, पण मैत्रिणींच्यात जास्त मिसळू नको आणि कशाला पाठवलं हे लक्षात ठेव, कारण शहराचं वातावरण सगळ्यांनाच माहीत असतं. आपल्यासारख्या ग्रामीण भागातल्या मुली शहरात गेल्यावर बऱ्याच जणांचा गैरसमज असतो की आपली कुचंबना होते. पण मुलींनो, मी तुम्हाला सांगू इच्छिते, ही शाळा खूप रत्न देते, आपल्यात खूप कॅपेबिलिटीज निर्माण करते, क्षमता निर्माण करते. तिथं गेले, इथं जो कॉन्फिडन्स येतो तुम्हाला तो आयुष्यभर पुरतो. त्यामुळे तिथं गेल्यावर सुद्धा मला वाटलं नाही की मी ग्रामीण भागातली आहे आणि माझ्यात काहीतरी कमी आहे, अजिबात नाही. डोक्यात घेऊच नका की आपण हे करू शकत नाही. हे एक टॅबू बनवून ठेवू नका की मोठीच लोक मोठी होतात. राजा का बेटा राजा नहीं बनता, राजा वही बनता है जो काबिल होता है. आणि आपण सगळे काबिल आहे. त्या उद्देशानं, त्या आत्मविश्वासानं मी तयारी करत राहिले. तयारीच्या दरम्यान आपला को कोरोना व्हायरस आला, त्यावेळी सगळ्यांचीच परिस्थिती खालावली आणि परिणामी आमच्या घरालाही ते भोगावं लागलं. तिथं जवळजवळ शिक्षण थांबतं की काय अशी भीती निर्माण झाली होती. पण तरीसुद्धा काही योगायोग निर्माण झाले. परत मी म्हणेन आमच्या स्वामीजींची कृपा झाली, गुरूंची कृपा झाली, त्यांचे सल्ले मिळाले, आई वडिलांचा पुन्हा आधार मिळाला त्यांना. आणि काही असू दे, आता पुढं पाऊल टाकलंय, आता विहिरीत उडी घेतली तर ती पार केलीच पाहिजे. कधी सांगतो हा ॲटिट्यूड ठेवा तुम्ही, मुलींनी असू दे, माता पालकांनी असू दे किंवा तुमचे त्यांचे वडीलही असू दे, एकदा त्या क्षेत्रात पाऊल टाकले की त्यातून माघार घ्यायची नाही. आता काय करू, पैशाला जमत नाही. माझ्या मम्मीनं हप्ते काढून माझी कर्ज काढून फी भरलेली आहे, पप्पांनी उसने पासने करून माझी फी भरलेली आहे, पण कधीच मला पैसे मागायची वेळ आणून दिली नाही की आता पप्पा मला भाडं पाठवा, माझी फीज पाठवा. हे तुम्ही करा ॲडजस्ट. तुमच्या मुलांमध्ये कॅपेबिलिटीज आहेत, क्षमता आहे, तर तुम्ही काहीही करा, पण त्यांना थांबवू नका.
आणि त्यांच्यात क्षमता निर्माण होतील ज्यावेळी तुम्ही स्ट्रॉंग व्हाल. वेगळं काय झालं माहितीये का, सगळ्यांच्यात एक मम्मींच्या, माझ्या आईच्यात, माझ्या वडिलांच्यात, माझ्या कुटुंबियांमध्ये एक भावना होती, ही फक्त आमची मुलगी नाही, हा आमचा मुलगा आहे. सगळ्यांच्या घरात मुलींबद्दल चर्चा काय होते नॉर्मली बघतो आपण, तू सासरला गेल्यावर काय करणार, तुझ्या सासूनं तुला मला बोलली तर काय करायचं, तुला सगळं आलंच पाहिजे. ह्याच्यापेक्षा चर्चा आमच्यात जास्त असायच्या, तू अधिकारी झाल्यावर हेच करणार का, तू अधिकारी झाल्यावर कसं करणार, म्हणजे तू सून होण्यापेक्षा तू अधिकारी आधी झाली पाहिजेस, हे बाळकडू दिले गेले लहानपणापासून. सातवीपर्यंत मी सुद्धा लहान लहान असायची, इथल्या इथं असायची. आमची शेत असायचं, आम्ही दुसऱ्यांचं शेत करायचो, स्वतःचं शेत जास्त नसल्यामुळं. आमची जनावर असायची, तर केळी वाटली जायची शाळेत, तर दोनच्या सुट्टीत ती केळ्यांची सालं ज जनावरांना घेऊन घेऊन जाणं. आमच्या शाळेत भरमगोंडा मॅडम होत्या त्यावेळी. मम्मी माझी भरमगोंडा मॅडमना कॉल करायची, माझ्या मुलीला शा रानातली वैरण आणायची आहे, दोनच्या सुट्टीत तिला पाठवून द्या. दोनच्या सुट्टीत मुलींनो रानात जायचं सायकलवरून, दोन किलोमीटर आमचं शेत आहे, वैरणीचा बिंडा आणायचा, ठेवायचा आणि दोनची सुट्टी संपल्यावर परत शाळेत हजर व्हायचं. पण तरी सुद्धा मॅडमना विश्वास होता, आपल्या प्राथमिक शाळेतले शिक्षक खूप सहकार्याचे असतात, ते कुठेच कमी नसतात, ते पोरांमधला स्पार्क ओळखतात. आणि फायदा काय असतो जिल्हा परिषद शाळेमध्ये, पट प्रत्येकाकडे वैयक्तिक लक्ष दिलं जातं, कारण गावच्या मुली आहेत. तुम्ही एखाद्या सिटी ठिकाणी गेल्यावर सग आजूबाजूची सगळी मुलं असतात, त्यांना फक्त तो विद्यार्थी असतो. पण जिल्हा परिषदचे शिक्षक असतात त्यांच्यासाठी त्या त्यांच्या मुली असतात. आमच्या भरमगोंडा मॅडम असायच्या, तेली सर म्हणून असायचे, सगळे पर्सनली लक्ष द्यायचे. त्यामुळे फायदा हा झाला की आमचं बेसिक खूप स्ट्रॉंग झालं. इथं काय होतं, तुमची मुळाक्षरं, तुमच्या मुलांना जे वाचन आहे, गणित आहे, इंग्लिशचं ज्ञान चांगलं मिळतं. तेच मला माझा पाया भक्कम करण्याचं श्रेय मी माझ्या जिल्हा परिषद शाळेला देते. सुरू करा. तर तुमच्यासारखीच मी एकेकाळी इथं या वरांड्यात बसलेली असायची. तुम्ही सर्व पहिली ते सातवीपर्यंत विद्यार्थिनी आहात, मी पण अशीच असायची. माझे गुरु जगद्गुरु. नमस्कार, माझे नाव प्रणाली रमेश पाटील, राहणार वाठार, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर या गावची रहिवासी असून अलीकडच्या U P S C C A P F S C या परीक्षेत मी all India rank twenty two twenty five मिळवून असिस्टंट कमांडंट उर्फ ए सी पी या पदावर नियुक्त झालेले आहे. या यशामध्ये माझ्या कुटुंबाचा, माझ्या आध्यात्मिक गुरु जगद्गुरु नरेंद्राचार्यजी महाराज, माझे आई, माझे वडील, माझे भाऊ बहीण तसेच माझे सर्व मित्र मित्र मैत्रिणी यांचा मोठं योगदान राहिलेलं आहे. या निमित्ताने मी इथे सांगू इच्छिते की जरी हे यश खूप मोठं असे मी अजून तरी मानत नाही, कारण अजून माझ्या पुढे खूप मोठी जबाबदारी असणार आहे, पण तरी सुद्धा जी एक छोटा प्रवास केला त्यातून मला काही दोन गोष्टी समजल्या. त्या अशा की आपल्या कुटुंबात मुलगा असो मुलगी असो त्या दोघांमध्ये तेवढंच पोटेन्शियल आहे आणि पालकांनी किंवा मुलींनी सुद्धा आपल्या परिस्थितीला न जुमानता परिस्थिती कितीही खडतर असली तरी त्यातून शिक्षणाला महत्त्व द्यावं.
मुलींच्या शिक्षणाला जास्त करून महत्त्व द्यावं, त्यांना स्वतःच्या पायावर उभं करावं आणि जर तुम्ही एखाद्या क्षेत्रात उडी घेत असाल तर त्यात उंच स्वप्ने पाहावी अशी माझी एक इच्छा असायची आणि तीच मी सांगते की तुम्ही सुद्धा ठेवावी. कारण किती ख- जेवढा प्रवास खडतर तेवढं यशही मोठं असतं. त्यामुळे जेवढं मला समजलं त्यामध्ये एवढं की फायटिंग स्पिरिट, लढाऊ वृत्ती तुमची जर असेल आणि कष्ट करण्याची तयारी असेल, सोबत माझ्या आई वडिलांसारखा पाठिंबा असेल, गुरूंसारखं पाठबळ असेल, तर कुठलीही गोष्ट अशक्य असं नसते जी तुम्हाला कायम मार्गदर्शक करत असते. या प्रवासात मला खूप जणांचं सहकार्य लाभलं, याबद्दल मी त्यांचे आभार मानते. आणि मुलींना, तरुणींना मी एक इच्छा व्यक्त करते की आई वडिलांनी विश्वास ठेवावा असं तुम्ही आचरण करावं आणि जेव्हा मुलींचं आचरण विश्वास ठेवणं योग्य असतं त्यावेळी आई वडिलांनीही त्यांच्यावर विश्वास ठेवावा. इतकी इच्छा व्यक्त करते आणि माझ्या मनोगत थांबवते. धन्यवाद.